अंबरनाथ येथून एक मोठी घटना समोर आली आहे, जिथे प्रसिद्ध उद्योगपती विश्वनाथ पनवेलकर यांच्या घराबाहेर अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार केला. ही घटना शनिवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास अंबरनाथमधील हुतात्मा चौकाजवळ असलेल्या पनवेलकर यांच्या सीताई सदन निवासस्थानी घडली. मिळालेल्या माहितीनुसार दोन अज्ञात हल्लेखोर मोटरसायकलवर आले आणि पनवेलकर यांच्या घराच्या गेटच्या दिशेने दोन फायर केले आणि तिथून ते पळून गेले. सुदैवाने या हल्ल्यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही संपूर्ण घटना पनवेलकर यांच्या घराबाहेर लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. सध्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनची टीम आणि गुन्हे शाखेचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले आहेत आणि तपासाला सुरुवात देखील करण्यात आली आहे. पोलीस परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासत आहेत आणि हल्लेखोरांची ओळख पटवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. या गोळीबारामागे नेमकं कारण काय होतं आणि त्यामागे कोण आहे हे शोधण्यासाठी पोलिसांनी अनेक पथके सक्रिय केली आहेत. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पोलिसांनी संपूर्ण परिसरात सुरक्षा वाढवली आहे.